नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश अ, तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहे. याआधी आपण अ, बरेचसे व्हिडिओ बनवले होते अ, आले संदर्भामध्ये. त्याचबरोबर आपण अ, शिमला मिरचीमध्ये पण चांगल्या प्रकारे काम चालू असतं. त्याचबरोबर अ, बजबळकर साहेबांच्या अ, अंतर्गत अ, जे प्लॉट आपल्या एरियामध्ये डेव्हलप होत आहे त्याच प्लॉटविषयी आज आपल्याला एका चर्चा करायची आहे. त्याआधी आपल्यासोबत जे शेतकरी मित्र अ, जोडलेले आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधू. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, आपले नाव?
जीवन लक्ष्मण ठुबे, पोखरी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
राहणार? अ, मोबाईल नंबर?
चौऱ्याऐंशी झिरो आठ झिरो सहा एकाहत्तर त्रेचाळीस.
अच्छा अच्छा. आपण ही व्हरायटी कुठली व्हरायटी लावलेली आहे?
आपली जी variety sir N twenty one नावानं जे बजबळकर नर्सरी आहे त्यांच्याकडून आपण रोपं मागवलेले आहेत.
हां हां. अच्छा अच्छा. अ, आपण अ, कधीपासून शिमलाची शेती करता समजा?
आता सहावा पाचवा किंवा सहावा प्लॉट आहे साहेब आपला.
अच्छा अच्छा अच्छा. अ, याच्या आधी समजा आपल्या भागामध्ये कुठकुठले पिकं घेतले जात होते आणि आता सध्या काय कंडिशन आहे?
आमच्याकडं म्हणजे पारंपरिक पद्धतीचे जे कपाशी आणि मका शक्यतो आमच्याकडे आता दुष्काळ भाग आहे, कधी पाऊस पडला कधी नाही पडला, त्याच्यामुळं ऊस थोडा कमी होता.
अच्छा.
आता दोन तीन वर्षापासून ऊसाची पण लागवड आहे.
अच्छा अच्छा.
पण हे जे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेतर्फे आम्ही हे जे शेडनेट बनवलं दोन हजार एकोणीस वीस वर्षापासून, त्यानंतर थोडे आधुनिक तंत्रज्ञानाकडे वळवलं आम्ही.
हां हां. हां हां.
आणि अगोदरच्या वेळेस काय व्हायचं की जे ब्लॅक थ्रीप्स यायचा, आमचे फळं पूर्ण म्हणजे प्लॉटचे प्लॉटच बसून जायचे.
हां हां.
एक वेळ अशी होती की खर्चसुद्धा निघाला नव्हता आमचा. पण मागच्या वर्षीपासून आम्ही जे बजबळकर साहेबांचे रोपं घेतले आणि त्यांची ट्रीटमेंट घेतली समोर आपली जी रेग्युलरची, तर त्याच्यामध्ये ब्लॅक थ्रीप्स म्हणजे आम्हाला एक टक्कासुद्धा ब्लॅक थ्रिप्सचा म्हणजे तुम्हाला औषधालासुद्धा सापडणार नाही आता ब्लॅक थ्रीप्स.
हं, हं. अच्छा. अच्छा अच्छा.
मागच्या वर्षी पण आमचं एक म्हणजे चाळीस पंचेचाळीस टन झालं, बारा लाख रुपयाचं आम्हाला सरासरी उत्पन्न झालं. मागच्या वर्षी पण पाणी संपल्यामुळे आमचा प्लॉट जास्त दिवस चालवता नाही आला.
अच्छा.
यावेळेस एक सरासरी भाव आम्हाला सत्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत चांगला भाव भेटला, उच्चांकी भाव भेटला यावर्षी. यावेळेस म्हणजे आमचा एक साधारण सहा सात तोड्यात दहा ते बारा टन मालामध्ये एक पाच सहा लाख रुपये झालेले आजपर्यंत.
अच्छा. सध्या आता अ, ह्या चालू प्लॉटचे अ, तोडे किती झाले आपले?
आपले आता सात तोडे झालेले सर कंप्लीट, आज चालू आहे तोडायचा.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. अजून तुम्हाला किती उत्पन्न निघण्याची अपेक्षा आहे समजा?
अजून आता आपले निदान अजून सात लाख प्लस तरी व्हायला पाहिजे. आता भाव तर आज कमी झाला, समजा तीस पस्तीस रुपयावर आला, पण मग माल भरपूर निघतो, त्याच्यामुळे भावाचे एवढे काही हा भाव जरी टिकून राहिला आम्हाला तीस ते पस्तीस रुपये कायमस्वरूपी तरी काहीच अडचण नाही.
अच्छा. अच्छा. अ, आणखीन एक सांगायचं आहे, शेड्यूल चालू असल्यामुळे अ, तुम्हाला प्लॉटमध्ये काय बदल वाटतोय? समजा जर शेड्यूल चालू नसते किंवा मग साहेबांची ट्रीटमेंट जर नसते समजा, तर एवढं उत्पन्न निघणं अपेक्षित होतं का किंवा आपण एवढं उत्पन्न काढू शकलो असतो का?
नाही, ज्यावेळेस शेड्यूल नव्हतं त्यावेळेस काय व्हायचं, पूर्ण थोडाफार प्रादुर्भाव झाला का आमचा प्लॉटच पूर्ण बसून जायचा किंवा ओला करपा आला. आता या व्हरायटीला आम्हाला ओल्या करप्याची अडचणच नाही आली, निमॅटोडची पण अडचण आली नाही शक्यतो. आणि ट्रीटमेंटमध्ये पण जसे रेग्युलर फवारण्या एक दोन तीन दिवस आड जसं आपले प्लॉटची कंडिशन पाहून आपण फवारण्या वगैरे घेतो. न्यूट्रिशन पण एक दिवस आड दोन दिवस आड न्यूट्रिशन व्यवस्थित, फळाची फुगवण व्यवस्थित होते आणि वजन भरतं.
अच्छा. अच्छा अच्छा. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न होता. बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की शेड्यूल चालू असताना खर्च भरपूर येतो, त्याचबरोबर उत्पन्न कमी निघतं समजा. तर एक तुमच्या ऑब्झर्वेशनमध्ये तुम्हाला काय वाटतं समजा की आपल्या प्लॉटला जरी पहिल्यापासून शेड्यूल जरी प्रॉपर चालू असतं असलं तर उत्पन्नामध्ये काही घट होते किंवा मग अ, उत्पन्न पाहिजे असं निघत नाही का?
नाही, शेड्यूल आपण सुरुवातीपासून जर घेतलं ना साहेब तर ठीक आहे, सुरुवातीला खर्च वाटतो आपल्याला, एक साधारण प्लॉट चालू होईपर्यंत लाखभर रुपयाचे आपल्याला औषधी आणि खतं लागून जातात. पण नंतर आपला माल चालू झाला ना, एक आठ दिवसाला तोडा होता आपला, आठ दिवसाला जर समजा साधारण दोन दोनशे बॅग निघत राहिल्या पुढे प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये असल्यावर तुमचे पन्नास हजार रुपये शेड्यूलला जाते, तिथं दोन दोन दीड दोन दोनच लाख रुपये धरून चाला, दीड लाख तुम्हाला घरात राहत असल्यावर काहीच अडचण नाही ना.
हं, हं.
त्याच्यातलाच पैसा आपल्याला त्याच्यात लावावा लागतो. एक सुरुवातीला अडचण येते पैशाची, किंवा आता दुकानदार समजा समजून घ्या, तुमच्यासारखे शेतकऱ्याला समजून घ्या, त्याच्यामुळे काही अडचण येत नाही.
हां, हां. हां, हां.
आणि पुढं आपण खर्च करत राहिलो, खर्च जर केला साहेब, समजा शेड्यूल जर रेग्युलर ठेवलं तरच उत्पन्न आपल्याला रिझल्ट येतो.
हां, ते तर आहे.
शिमला म्हणजे एकदम सेन्सिटिव्ह पीक आहे, आता तुम्हाला पण माहिती.
सेन्सिटिव्ह पीक आहे. एक आपण जरी विचार केला पूर्ण आपल्या भागामध्ये एक साधारणपणे जर बाकीच्या एरियाचा जरी विचार केला, आपण एक सर्वसाधारण पिकं घेतो, जसं आपलं कपाशी झाली, मक्का झाले, त्याचबरोबर कांदे झाले. त्यांचं एक एकरमधील जरी उत्पन्न आपण बघितलं पूर्ण तर एक साधारणपणे हार्डली जास्तीत जास्त तीन लाखापर्यंत निघत होतं जास्तीत जास्त.
हां.
आणि आपण सेनेटमध्ये किंवा मग आपण शिमलेचं पीक घेत असल्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे समजा.
हो.
म्हणजे जे आपण हे शिमलाचे पीक आपल्या भागामध्ये करताय आणि त्याचबरोबर साहेबांचं जे आपल्याला गाईडलाईन मिळते तर त्यामध्ये शंभर टक्के तुम्ही सॅटिस्फाय आहे बा.
हो.
अच्छा अच्छा. शेतकरी बांधवांनो, तुम्ही आपण प्लॉट बघू शकता. एक साधारणपणे सहा सात तोडे झालेले आहे प्लॉटचे आणि एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये आहे. जमिनीचा जर विचार केला तर पूर्णपणे काळी जमीन आहे, पाण्याचा निचरा लवकर होत नाही अशी क्रिटिकल जमीन आहे समजा. पण अशा ठिकाणी प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का डेव्हलप झालेला आहे. आणि शिमला मिरचीमध्ये जे आहे का सर्वात आपण क्रिटिकल जर विचार केला तर तो ब्लॅक थ्रीप्स वगैरे आहे. ज्या शेतकऱ्यांनी मिरची पीक घेतलेलं होतं समजा, तर त्यांच्यासाठी जे आहे का ब्लॅक थ्रिप्सचा हा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला होता, उद्भवलेला होता. तर आपण आता बघू शकता की जो प्लॉट आहे समजा, तर एक साधारणपणे खालच्या बुडापासून तर शेंड्यापर्यंत पूर्ण जो आहे का याला माल लागलेला आहे. एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का डेव्हलपमेंट झालेली आहे. आणि त्याचबरोबर याचे फुलं कळी पण बघू शकता तुम्ही, जो ब्लॅक थ्रीप्स आहे समजा एकदमपणे एकदम कंट्रोलमध्ये जे आहे का आलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना समजा शिमला असो किंवा मिरची असो, प्लॉट चांगल्या प्रकारे जर डेव्हलप करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेलाच आहे. तुम्ही आजच आपला प्लॉट रजिस्टर करू शकता आणि चांगल्या प्रकारे जे का उत्पन्न मिळू शकता. त्याचबरोबर शिमला मिरचीमध्ये असो किंवा मिरचीमध्ये तुम्हाला काही समस्या जर जाणवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करू शकता. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी सध्या जो प्लॉट घेतलेला होता, सध्याच्या कंडिशनला जर विचार केला तुम्ही तर पूर्णपणे सॅटिस्फाय आहे समजा शेड्यूलमध्ये.
हो.
महाराष्ट्रामधील जेवढेही शेतकरी असतील समजा शिमला उत्पादक शेतकरी, त्यांना काही मेसेज देऊ शकता का की शेड्यूल फॉलो केल्यानंतर फायदा होतो की काय होतं?
हो, नक्कीच सर. शेड्यूल तुम्ही शंभर टक्के फॉलो करा. तुम्हाला जे आता कोणतीही गोष्ट आपल्याला प्राप्त करायची म्हणल्यावर थोडाफार अगोदर त्याला इन्व्हेस्ट करावंच लागतं सर आपल्याला.
अच्छा
त्या हिशोबानं तुमची सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट होईल, पण त्याचं शंभर टक्के तुम्हाला रिटर्न भेटणार आहे.
अच्छा अच्छा. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली शिमला मिरचीविषयी, जो प्रॉब्लेम असतो त्याचबरोबर शेड्यूल फॉलो केल्यानंतर फायदे काय झालेले आहे त्याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी शेतकरी मित्र आपले असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.